नमस्कार. खरं तर आता जुन्नर नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती आता कुठेतरी गती घेताना दिसते. आपण आता प्रभाग क्रमांक एक मध्ये आहोत आणि माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अधिकृत उमेदवार आहेत विनायक गोसावी ते आता आहेत. खरं तर गेल्या आठवड्यात आपण त्यांच्याशी देखील संवाद साधला होता. अतिशय सविस्तरपणे त्यांचं व्हिजन जाणून घेताना पक्षबदलाची भूमिका देखील आपण त्यावेळेस त्यांची स्पष्ट केली होती. आता मात्र प्रचार हा पुढे गेलेला आहे. आज पंचवीस तारीख म्हणजे रात्रीचे आता काहीतरी पावणे बारा बारा वाजता आहेत. खूप उशिरापर्यंत या सगळ्या लोकांची कामं चालू आहेत. अगदी काही दिवस राहिले होता या सगळ्याला. एकूणच प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने चालू आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. विकी भाई नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतोय प्रचार आणि कशी लोकांची प्रतिक्रिया आहे आता?
निश्चितच आता प्रचार ऐन रंगात आलेला आहे आणि शेवटचे काही दिवस राहिले, शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे आणि निश्चितच सगळ्याच उमेदवारांचा आमचा देखील जवळजवळ प्रभागामध्ये दोन राऊंड पूर्ण झालेले आहेत आणि घर टू घर प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं आणि त्याच्यापर्यंत आपले जे विजन आहेत आणि मागील काळामध्ये जी केलेली कामं आहेत हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आहे.
म्हणजे अगदी काही दिवस राहिले शेवटचे. हे सगळं करताना कुठं दमछाक होते? म्हणजे काय अनेक जे आपले मतदार जे आहेत बाहेरगावी असतात किंवा काही शासकीय नोकरदार असतात, तर त्यांच्यापर्यंत पोहोचताना
दमछाक होते म्हणजे काय झाले, बरेचसे मतदार हे प्रभागाच्या बाहेर आहेत, जे कधी प्रभागामध्ये राहिले होते पण आता ते प्रभागाच्या बाहेर आहेत. मग त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि त्यांच्यापर्यंत आपलं विजन मांडणं यासाठी थोडीफार दमछाक होते, पण शेवटी हा निवडणुकीचा भाग आहे, ते मतदारांपर्यंत पोहोचावं लागतं.
आता आपण तुमचं जर व्हिजन पाहिलं त्याच्यामध्ये तुम्ही पहिलाच प्रश्न म्हणजे मुद्दा जो घेतला आहे तर पंचलिंग वसाहत आणि रोकड्यामूर्ती वस्ती जी आहे तर घरकुलांचा प्रश्न जो आहे तो खूप ऐरणीचा प्रश्न आहे. त्यांच्या त्यानंतर अनेक बाईट देखील आलेले आहेत, म्हणजे त्यांनी म्हणणं देखील मांडलेलं आहे आणि तो ज्वलंत प्रश्न आहे, तो मात्र तुम्ही पहिल्या नंबरला घेतलाय, काय सांगाल?
हो, निश्चितच त्या पंचलिंग वसाहत आणि रोकडे मारुती वसाहत ही गेल्या अनेक वर्षापासून या विकासापासून थोड्याफार प्रमाणावर वंचित होत्या. ज्या काही पायाभूत सुविधा तिथं देण्याचा प्रयत्न करता आला, मग सार्वजनिक शौचालय असेल, पिण्याचं पाणी असेल, लाईट वगैरे या देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. पण त्यांचा जो मुख्य प्रश्न आहे घरकुल, हा घरकुलांचा प्रश्न आता साडेचार वर्ष प्रशासक होतं, त्याच्या अगोदरच्या पाच वर्षाच्या काळामध्ये निश्चितच तो सोडवण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न झाला होता. अंतिम टप्प्यामध्ये घरकुल योजना होती आणि त्याचं उद्घाटन देखील खाली खालच्या भागामध्ये घरकुलांच्या एका पहिल्या फेजचं उद्घाटन झालं होतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम थांबलं. पण आत्ता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या दोनही वसाहतींसाठी घरकुलांच्या प्रश्नासाठी जे काही करावं लागेल, वेळ प्रसंगी कुठल्याही आंदोलन मोठं उभारावं लागलं तर या सगळ्यांसाठी त्या घरकुलांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांना याविषयी स्वतः या गोष्टीची सगळी कल्पना देऊन अतुलदादांच्या मार्गदर्शनाखाली तो प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्याचा मी निश्चितच प्रयत्न करणार आहे.
आता तुमचं जर व्हिजन त्याच्यामध्ये वाचलं तर एकदम ओव्हरऑल तुम्ही सगळ्या बऱ्यापैकी बाबी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जो बंदिस्त नाला जो आहे प्रामुख्यानं, तर त्याच्यावर वर्कआउट करणं खरंच खूप गरजेचं होतं, कारण पावसाळ्यामध्ये खूप बिकट परिस्थिती खरं तर त्या ठिकाणी असते.
बंदिस्त नाला.
किंवा आपलं हे जे समोरचं मंदिर आहे शिवमंदिर, त्या भागात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साठतंय, तर तिथं काय उपाययोजना तुम्ही करणार भविष्यात?
आता तुम्ही अगोदरची कल्याणपेठ आणि आत्ताची जर कल्याणपेठ पाहिली तर याच्यामध्ये खूप असा बदल झालेला आहे. कल्याणपेठेमध्ये अनेक ठिकाणी उघड्या गटारी होत्या, रस्त्याची दयनीय अवस्था झालेली होती. पण मागील काळामध्ये प्रथमतः आपण मच्छी मार्केटपासून तर होगेमाळ्यापर्यंत तो नाल्याच्या दोन्ही बाजूच्या भिंती आपण बांधून घेतल्यात आणि त्याच्यानंतर आता तो बंदिस्त करायचा राहिलाय.
बांधून गेलं, बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर महादेवाचं मंदिर या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी देखील बऱ्याच वेळेला पाणी साचत होतं, तो प्रश्न पण बऱ्यापैकी मार्गी लावले. पण आता आत्ता येणाऱ्या काळामध्ये प्रथमतः त्याचा जो त्या ठिकाणी चढ झालेला आहे तो चढ स्लोप कमी करून पाणी लाण्यामध्ये कसं जाईल याचा बंदोबस्त.
हम्म.
आणि माझ्या जाहीरनाम्यामध्ये एक प्रकर्षाने एक मुद्दा आहे की कल्याणपेठेमध्ये जुन्या वस्त्या असल्यामुळं, जुनी घरं असल्यामुळं रस्ते वरती आलेले आहेत आणि पावसाचं पाणी देखील त्यामुळे घरात शिरतं.
घरांमध्ये घुसते, हो.
तर तो एक मुख्यत्वाने तो एक प्रश्न आहे की पावसाळ्यामध्ये घरामध्ये पाणी शिरू नये यामुळे इथून पुढचे होणारे रस्ते हे खाली घेण्यात येऊन म्हणजे ते कंदून खाली घेण्यात येतील आणि पावसाळ्यामध्ये पाणी घरात शिरणार नाही.
आता इथं आपण जर पाहिलं तर चौकामध्येच एक मुख्य शाळा जी आहे, जी मोठी शाळा आहे गेल्या अनेक वर्षापासून ती तिथं, परंतु चौकामध्ये कुठेही गतिरोधक नाही आहेत. शालेय विद्यार्थी जे असतात त्यांना त्या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो. वाहन चालक जे आहेत ते अतिवेगात वाहन चालवतात, बऱ्याचदा अपघात होण्याची देखील शक्यता आहे. तर त्या दृष्टीने काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
मुळात कल्याणपेठ परिसरामध्ये तीन शाळा आहेत, त्याचबरोबर महाविद्यालय आहे, इथून या ठिकाणाहून जास्त प्रमाणात विद्यार्थी जातात. तर मुळात म्हणजे या चौकामध्ये रहदारी मोठ्या प्रमाणावर असते. दोन वेळेला त्या ठिकाणी गतिरोधक टाकलेले आहेत, पण वेळोवेळी कामं झाल्यामुळं किंवा पावसाचं पाणी त्या गतिरोधकाला अडत असल्यामुळे ते गतिरोधक फोडण्यात आलेले आहेत.
हम्म.
पण येणाऱ्या काळामध्ये पावसाच्या पाण्याचा निचरा होऊन गतिरोधक पुन्हा नव्याने त्या ठिकाणी निश्चितच बनवण्यात येतील आणि वाहनेच्या दृष्टीने मार्गदर्शक सूचना फलक सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात येतील.
आता आपण थोडंसं मुख्य विषयाकडे येऊया. आता काही या ठिकाणी एक आरोप देखील असा होतोय तुमच्यावर की पाठीमागं जुन्नर नगरपालिकेमध्ये आपल्या बहिणीने प्रतिनिधित्व त्या ठिकाणी केलं होतं, तर त्यावेळेस असं विरोधकांचं म्हणणं आहे की मग त्यांनी काय कामं केली?
हम्म. हो, निश्चितच तो प्रश्न अनेकांनी विचारला, तर त्या दृष्टीने आपण एक अहवाल, जो कार्य अहवाल आहे प्रगा प्रभागामध्ये जी जी काही विकास कामं केलेली आहेत त्या अहवालाचं उद्या मी या ठिकाणी अतुलदादा बेनके यांच्या हस्ते प्रकाशन करून ते प्रभागामध्ये वाटप करणार आहेत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे जुन्नर शहराच्या मुख्य प्रवेशद्वारास श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार हे निवडून आल्यानंतर आपण पहिल्याच महिन्यात ती मागणी केली होती, दोन महिन्यात तो प्रश्न मार्गी लागला. त्यानंतर संपूर्ण प्रभागामध्ये तुम्ही पाहाल तर संपूर्ण प्रभागामध्ये जुने पोल बदलून नवीन एलईडी लाईट्स बसलेले आहेत.
नवीन बसलेले तो
त्याचबरोबर बोचरे आळीचा चौक असेल, पीडब्ल्यूडी असेल, त्या ठिकाणी मोठे जे हायमास आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी तीन हायमास हे मोठे हायमास असतील. परत कल्याण पेठेतील सर्वच रस्ते, कृष्णाराव मुंडे शाळेचा रस्ता असेल, कॉर्नर मेमोरियल स्कूलच्या समोरचा रस्ता, आता आपण या ठिकाणी जो आहे हा नंदनवन सोसायटीचा रस्ता, पंचलिंग चौकचा रस्ता, ह्या ज्या रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती, तर हे मी विरोधकांना या गोष्टी निदर्शनास आणून देतो की हे संपूर्ण एलईडी लाईट्स असतील आणि रस्त्याची कामं असतील, प्रामुख्याने गटारीची कामं असतील. आता पहिल्या पहिल्यांदा कल्याण पेठेमध्ये ओपन गटार्स होते, त्याच्यामुळे डासांचं प्रमाण आणि रोगराईचं प्रमाण त्यामुळे वाढत होतं. पण आता ज्या वेळेला बंदिस्त गटार झालेले आहेत त्याच्यामुळे फक्त त्याचं अपवाद एकच आहे का त्याच्यामध्ये पावसाच्या पाण्याची जाण्याची व्यवस्था नाहीये, त्याच्यामुळं पण ह्या गटारींची कामं असतील. आता ज्या वेळेला माझ्या भगिनी अंकिता गोसावी आरोग्य सभापती होत्या त्यावेळेला फिरतं शौचालय असेल, स्वर्गरथ असेल, रुग्णवाहिका असेल, कचरा संकलनाच्या गाड्या असतील, त्याचबरोबर कोरोना काळातील काम असेल, जुन्नर शहराच्या पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी सोडवण्याच्या आणि त्या सुटलेल्या आहेत आणि ते दिसतंय लोकांना, त्या गोष्टी दिसतायत.
आता ठीक आहे, त्या त्या गोष्टी तुम्ही उद्या सविस्तर मांडालच.
हम्म
परंतु दुसरी गोष्ट एक अशी आहे, आपल्या वरचा जो चौक आहे, बोसरायाचा जो चौक आहे तो प्रामुख्याने मोठा आहे, तिथं सुशोभीकरणाला वाव आहे, तर त्या दृष्टीने तो चौक सुशोभीकरणाच्या दृष्टीने काय नियोजन आहे का तुमच्याकडे?
हम्म हो, नक्कीच चौक तो सुशोभीकरणाचा विषयामध्ये पहिलाच त्या चौकाचा आपला विषय आहे की त्या चौकाला सुशोभीकरण करून म्हणजे तो कल्याणपेठ देणारा एंट्रन्स आहे आणि अनेक शाळा त्या ठिकाणी असल्यामुळे त्या चौक निश्चितच चांगल्या हो चांगल्या पद्धतीने तो सुशोभीकरण करण्यात निश्चितच येणार आहे.
छोटा सर्कल म्हणा, तिथं एखादा स्टॅच्यू म्हणा, असं काहीतरी. आता अनेक रस्त्यांची देखील कामं जी आहेत ती म्हणजे दुरावस्था झालेली आहे रस्त्यांची देखील प्रभागामध्ये. काही रस्ते चांगले झालेले आहेत, काहींची दुरावस्था झालेली आहे, तर त्या दृष्टीने काय तुमच्याकडे?
नाही, मध्यंतरीच्या पाच वर्षाच्या काळानंतर साडेचार वर्ष जवळजवळ प्रशासक होतं. प्रशासनाला जेवढ्या ज्या पद्धतीने करता आलं त्यांनी त्या पद्धतीने केले, पण जे रस्ते आत्ता रखडलेले आहेत किंवा त्यांची काही दुरवस्था झालेली आहे ते पुन्हा नव्याने तयार करण्यात येतील. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी लाईटची सुद्धा आता काही अडचण राहिलेली नाही कल्याणपेठेमध्ये, पण ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या ठिकाणी सुद्धा नवीन पोल बसवण्यात येतील.
आता प्रामुख्याने काय झालंय प्रभागासाठी आणि काय करायचं आणि त्यातल्या त्यात मोठे जे काही प्रकल्प आहेत ते काय आहेत का प्रस्तावित?
हा मोठे प्रकल्प म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं याच्यामध्ये विजनमध्ये की घरकुल योजना असेल, त्याचबरोबर माझा अभ्यासिका वर्ग चालू करण्याचा माझा मानस आहे की विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका वर्ग चालू करणे, त्याचबरोबर महिलांसाठी स्वतंत्र व्यायामशाळा असणं गरजेचं आहे. तर महिलांसाठी एक स्वतंत्र व्यायामशाळा, त्यांच्यासाठी आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन केंद्र. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कल्याणपेठेमध्ये वायरींचं जाळं खूप मोठ्या प्रमाणावर आहे, तर ते वायरींचं जाळं कमी करणं हा एक मेन त्याच्यामध्ये असणार आहे.
रोडच्या वरती खूप हो.
आणि त्याचबरोबर आपल्या कल्याणपेठेमध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक एक मध्ये शिवसृष्टी आणि जिजामाता उद्यान हा परिसर आहे, तर त्याचे देखील त्याचं देखील अजून अद्ययावत करून ते बाराही महिने पर्यटकांसाठी खुल्या राहण्यासाठी मी पूर्णपणे तो प्रयत्न करणार आहे.
हा, त्याची देखील दुरवस्था झालेली आहे. आपण पाठीमागे देखील मांडलं होतं.
त्याच्यानंतर थोडासा कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय आणि काही वेळेला पावसामध्ये ज्या वेळेला अस्वच्छ पाणी पुरवठा होतो तर तो सुद्धा सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न राहणार आहे.
ठीक आहे, तर तुम्ही लोकांपर्यंत जाताय, लोकांच्या काय अपेक्षा आहेत नेमकी, लोक काय म्हणतायत लोक तुमच्याकडे?
नाही, लोकांच्या अपेक्षा निश्चितच भरपूर आहेत. लोकांच्या बऱ्यापैकी आता रस्ते, पाणी या व्यतिरिक्त देखील काही समस्या असतात. मी अजून अजून माझ्या विजनमध्ये काय की जे शिक्षणाच्या दृष्टीने जे मुलं बाहेरगावी शिकतात किंवा त्यांना कुठल्या दाखल्यांच्या अडचणी येतात त्या प्रवेशाच्या वेळेला, प्रवेश प्रक्रियांच्या वेळेला, तर त्या सुद्धा सोडवण्यासाठी आपण स्वतः या ठिकाणी, मी तर स्वतः संपर्कात सतत असतो, पण एक ऑफिस म्हणजे कार्यालय त्या ठिकाणी मी उभारणार आहे आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, महिलांच्या समस्या असतील, आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी निश्चितच त्या ठिकाणाहून मार्गदर्शनही होईल आणि मदतही होईल.
ठीक आहे, बऱ्याचदा मी आता <clears throat> प्रभागामध्ये फिरलो तर नागरिकांचं म्हणणं असं आहे, सगळेजण आश्वासनं देतात परंतु निवडून आले <clears throat> की हे लोक फोनसुद्धा उचलत नाही.
सर तुम्ही
त्यांना त्यांना कसं आश्वासित करणार तुम्ही?
सर तुम्ही जुन्नर शहरात राहता, शहरातील प्रत्येक नागरिकाच्या संपर्कामध्ये तुम्ही असताच, पण तुम्ही एक गोष्ट पहा की मी कायम जनतेमध्ये राहणारा कार्यकर्ता आहे. कुणाचाही फोन आला, कुठलीही मदत लागली, मग ते नगरपालिकाच असो असं नाही, नगरपालिकेच्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशन असो, दवाखाना असो, शिक्षणासंदर्भात आमचा असो, तर मी कायम चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध असणारा जनसेवक आहे. मला आणि माझ्याकडे भेटायला येण्यासाठी किंवा मला हे करायची, मला कोणाच्या मध्यस्थीची गरज किंवा कुठेही काही कोणाला फोन करण्याची गरज नाही. मला स्वतः फोन केल्यावर मी स्वतः त्या ठिकाणी लगेचच उपलब्ध होत असतो.
म्हणजे थेट संपर्क तुमचा.
थेट संपर्क माझा जनतेशी आहे. आजही माझ्या मोबाईलमध्ये प्रत्येक व्यक्तीचा मोबाईल सेव्ह आहे आणि त्यांच्या पण मोबाईलमध्ये माझा सेव्ह नंबर आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठली अडचण आली तर ते तातडीने माझ्याशी संपर्क साधतात.
ठीक आहे, आता आपण शेवटाकडे जाऊया. सगळ्या मतदारांना काय अपील कराल तुम्ही?
नाही, माझं मतदारांना एकच अपील आहे की मी गेल्या अनेक वर्षापासून सेवा करत आहे, प्रामाणिकपणे जनतेची सेवा करतोय, तर येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक पदाच्या माध्यमातून तुम्ही आपली सेवा करण्याची संधी मला द्या आणि येणाऱ्या दोन तारखेला आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या खोतताई असतील आणि माझ्या समवेत ज्या महिला भगिनी आहेत त्या शीतलताई किरण मुंडे आणि मी स्वतः, आम्हाला घड्याळ चित्रासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
ठीक आहे, तुम्ही आता ह्या सगळ्या व्यस्त प्रचारामध्ये देखील आम्हाला इतका वेळ दिला त्याबद्दल तुमचे देखील आभार.
धन्यवाद.